बद्दल आज आंदोलन करण्यात आलंय.
सबके ऊपर आपको कार्रवाई करने का पूरा अधिकार है और आपको करना चाहिए, तभी ये देशमुख परिवार
आंदोलनाची भूमिका काय आणि कशा पद्धतीचं आंदोलन होतं?
बीडमधील मसाजोगमधील सरपंच दिवंगत संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीनं निर्घृण पद्धतीनं आणि आर्थिक व्यवहारामधनं राजकीय हितसंबंधामधनं जी हत्या झालेली आहे त्या हत्येचा निषेध करण्यासाठी, त्याचबरोबर त्या हत्येला जबाबदार असणारे वाल्मिक कराड असतील, वाल्मिक कराडांचे ज्यांचे संबंध आहेत ते धनंजय मुंडे असतील, बाकीचे सर्व ते गुन्हेगार असतील, त्यांना तातडीनं शिक्षा व्हावी, त्यांना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी, त्याचबरोबर परभणीमध्ये
और सूर्यवंशी परिवार को न्याय मिलेगा. और हम सब जितने भी लोग हैं, अपने लोगों को ये करना पड़ेगा, क्योंकि समय समय पे ये सरकार के खिलाफ आवाज उठानी पड़ेगी. जो भी तानाशाही समाज में अगर होती है, समाज को न्याय नहीं मिलता है, तो हम सब एकत्र होकर इसके विरोध में आवाज उठाएंगे और ऐसे ही कांबळे साहब के अगुवाई में धरना प्रदर्शन करते रहेंगे. ये हम अपने पार्टी के तरफ से आश्वस्त करना चाहते हैं. और उसके साथ साथ ये है, आज हमारी पुण्य नगरी जो है, पुणे शहर देश में विदेशों में नाम है, एजुकेशन हब, कल्चरल हब के नाम से जाना जाता है, लेकिन आज जो भी गुनाहगार है वो पुणे में ही पकड़े जा रहे हैं.
संविधानाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरच्या संविधानाची विटंबना केल्याच्या निषेधामध्ये जो मोर्चा निघाला त्या मोर्चामध्ये जो वडार समाजामधला एक आमचा तरुण सहकारी सोमनाथ सूर्यवंशी याची पोलीस कोठडीमध्ये हत्या करण्यात आली.
इसके मतलब पुणे में ही कोई का आदमी छुपा हुआ जो उनको संरक्षण दे रहा है, इसकी भी इंक्वायरी होनी चाहिए और उनके ऊपर उचित कार्रवाई होनी चाहिए, क्योंकि हम लोग पुणे का बदनामी भी नहीं बर्दाश्त करेंगे.
त्या हत्येची चौकशी न्यायालयीन समिती नेमून करण्यात यावी आणि दोषींना शिक्षा व्हावी या मागणीसाठी, त्याचबरोबर महाराष्ट्रभरामध्ये जी कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती बिघडलेली आहे ती व्यवस्था बिघडण्याचाच कारणीभूत असलेले गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहरातील सर्व पुरोगामी पक्ष संघटना, सामाजिक संघटनांच्या वतीनं आंदोलन केलेलं आहे.
इसका हम अपने पार्टी के तरफ से जाहिर निषेध करते हैं कि पुणे की बदनामी ना होने पाओ. जो पुणे ने maharashtra, पूरे देश, पूरे विदेशों में नाम कमाया है, वो गुनाहगारों के नाम से ना जाना जाए. उसके साथ साथ हम ये भी बोलना चाहेंगे कि जो भी पार्टी के लोग हैं, जो भी सब लोग हम हम लोगों को इस गवर्नमेंट के खिलाफ समय समय पे आवाज उठानी पड़ेगी, क्योंकि ये लोग वही लोग हैं, इनके सत्ता के सब लोग मिल के कर रहे हैं.
तहसीलदारांना आम्ही निवेदन देणार आहोत. परंतु ज्या पद्धतीनं आपल्या राज्यामध्ये गुन्हेगारीला प्रोत्साहन देण्याचं काम राजकीय व्यवस्था करते आहे, इथले सत्ताधारी वर्ग करतो आहे, त्याचाही निषेध झाला पाहिजे, त्याच्याकडे लक्ष वेधलं गेलं पाहिजे.
वो उनको कर रहे हैं, उनके आदमी को बचा रहे हैं, वो उनके आदमी को बचा रहे हैं.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये सुद्धा अशा पद्धतीचे गुन्हेगारी कृत्य घडतायत.
इसके लिए हमको सबको एकत्र होके इसके हम लोग अपोजिशन पे, हम लोगों को ये ड्यूटी है कि इनके खिलाफ हम लोग आवाज उठाएं.
आता आठ दिवसापूर्वी या ठिकाणी एका रिक्षा चालकानं खाजगी सावकाराच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली आणि पोलीस मात्र त्या आरोपीलाच त्या ठिकाणी संरक्षण देण्याचं काम करतायत.
अगर नहीं उठाएंगे तो ये ऐसे हमारे देशमुख साहब जैसे और ये सूर्यवंशी साहब जैसे परिवार को कभी न्याय नहीं मिलने वाला है.
हे अतिशय भयान गोष्ट आहे, वाईट गोष्ट आहे आणि याचा निषेध करण्यासाठी म्हणून हे आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
इसके लिए इस तानाशाही सरकार के खिलाफ आवाज उठाते रहना है और हम ये मांग करेंगे कि उचित से उचित उनको सम्मान, कम से कम देशमुख परिवार हो या सूर्यवंशी परिवार हो, उनको आर्थिक मदद कम से कम करोड़ों रुपए में उनकी आर्थिक मदद होनी चाहिए और उनके भी जो फैमिली मेंबर हैं, तो गवर्नमेंट पूरा maharashtra प्रदेश जा रही है, maharashtra प्रदेश के टैक्स से ही गवर्नमेंट चल रही है.
या ठिकाणच्या लोकांच्या भावना खूप तीव्र आहेत. जर maharashtra सरकारच्या मुख्यमंत्र्यांना ह्या आमच्या भावना कळत असतील तर त्यांनी तातडीने धनंजय मुंडे यांचा मंत्रिपदाचा राजीनामा घेतला पाहिजे. अजित पवारांनी सुद्धा याच्यामध्ये नैतिक दृष्टिकोनातून भूमिका घेऊन धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला पाहिजे. जोपर्यंत या गुन्ह्याचा तपास पूर्णपणे होत नाही तोपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये धनंजय मुंडे मंत्रिपदावर असता कामा नयेत याची दखल या सगळ्या राज्य सरकारने घेतली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
जब पूरे maharashtra के लोग वो दोनों परिवार के प्रति समर्पित हैं, वो चाह रहे हैं कि उनको न्याय मिले, उनके परिवार फैमिली मेंबर को गवर्नमेंट नौकरी डिक्लेयर किया जाए.
प्रमुख मागणी प्रामुख्याने संतोष देशमुख यांच्या घरच्यांना पोलिसांचं संरक्षण असावं अशा आपल्या पद्धतीने आपण मागणी करत आहात.
मैं अपने पार्टी के मुखिया अखिलेश यादव के तरफ से, प्रदेश अध्यक्ष अबू आजमी तरफ से ये मांग करते हैं कि उनके दोनों परिवार को करोड़ों करोड़ों रुपए का आर्थिक मदद किया जाए और उनके परिवार को सरकारी नौकरी
तर आज या घटनेला एक महिना होतोय आणि संतोष कराडच्या हत्या प्रकरणी मुख्य आरोपी अण्णा
वाल्मिक कराड
दिया जाए, क्योंकि वही लोग उनके घर के मुखिया थे, वही कमाने वाले थे, वही अपने परिवार का पालन पोषण करते थे.
वाल्मिक कराड यांना फक्त तीनशे दोन हा गुन्हा दाखल नव्हता, फक्त खंडणीचा गुन्हा दाखल होतोय. कसं पाहता या गुन्ह्याकडे?
अगर उनके परिवार को न्याय नहीं मिलेगा, यही सब प्लेटफॉर्म है.
नाही नाही हे सरळ सरळ वाल्मिक कराड हे ज्या पद्धतीचं व्यक्तिमत्व आहे बीड जिल्ह्यामधलं ते सगळ्याच राजकीय पक्षांना संरक्षण देतं, सगळ्याच राजकीय पक्षांचे त्याचे संबंध आहेत.
और पहली बात तो जो इस साजिश में लोग शामिल हैं, जिनके उन्हीं के विधायक आमदार नाम ले रहे हैं, उनके ऊपर पहले कार्रवाई होनी चाहिए.
धनंजय मुंडेंशी तर त्यांचे व्यावसायिक संबंध आहेत, बाकीचे सगळे संबंध आहेत, त्यांचे खूप जुन्या दिवसांपासून संबंध आहेत.
जब तक कार्रवाई नहीं होगी तब तक कोई भी निष्पक्ष जांच नहीं होगा.
आणि अशा परिस्थितीमध्ये जवळपास वर्षाला हजार बाराशे कोटी रुपयाचा अवैध व्यवसाय धनंजय मुंडेंच्या आशीर्वादानं किंवा राजकीय आशीर्वादानं वाल्मिक कराड त्या ठिकाणी करतायत.
फिर एक बार हम दोनों परिवार के प्रति संवेदना व्यक्त करते हुए अपनी बातों को समाप्त करते हैं. जय हिंद, जय समाज. यानंतर आम आदमी पार्टीच्या शहराध्यक्ष मीनाताई जावळे आपलं मनोगत व्यक्त करतील.
आणि म्हणून वाल्मिक कराडला या आरोपामध्ये तीनशे दोनच्या आरोपामध्ये किंवा संतोष देशमुखांच्या खुनाच्या आरोपामध्ये ते अटक करायला अजूनही तयार नाहीत.
प्रत्येकाने थोडक्यात थोडक्यात बोलायचं आहे. ऐका ठीक आहे.
त्याच्यावर त्याच्या विरोधामध्ये खंडणीचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि खंडणीच्या गुन्ह्यामध्ये त्यांना कशाही पद्धतीनं अफरातफर करता येते, कशाही पद्धतीने त्यांना त्याच्यामध्ये मॅनेज करून त्यांना सोडवण्याची प्रक्रिया ते करू शकतात.
यानंतर बारा बलुतेदार महासंघाचे प्रताप गुरव साहेब आपलं मनोगत व्यक्त करतो.
आणि हे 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 सरळ सरळ दिसतंय की वाल्मिक कराड याचा संपूर्णपणे बीड जिल्ह्यातल्या सगळ्या राजकीय नेत्यांच्यावर प्रचंड प्रभाव आहे आणि त्या प्रभावामधनं जर सरकार बाहेर आलं नाही तर राज्याची परिस्थितीसुद्धा भयान होऊ शकते, अराजक निर्माण होऊ शकतं, अशी परिस्थिती आहे.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, माझ्या अगोदरच्या बऱ्याच वक्त्यांनी ज्या ज्या घटना झालेल्या आहेत त्या सांगितलेल्या आहेत. बंधूंनो, या पिंपरी चिंचवड शहरातील ओबीसी आणि बारा बलुतेदार यांच्या वतीनं मी या घटनेचा जाहीर निषेध
आणि वाल्मिक कराडला वाचवण्याचं जर कृत्य हे सरकार करत असेल तर त्या सरकारचा आम्ही निषेध करतो आहोत.
संपूर्ण maharashtra आज प्रत्येक ठिकाणी आंदोलन करतोय.
करतो. बंधू आणि भगिनींनो, या गुंडगिरीला कुठलाही जातीवाद, धर्मवाद किंवा
संपूर्ण maharashtraच्या वतीनं व संपूर्ण maharashtraच्या नागरिकांना आपल्या आंदोलनाच्या वतीनं काय आवाहन करणार?
मी maharashtraमधल्या नागरिकांना असं आवाहन करेन की भारतीय संविधानानं आपल्याला या सगळ्या गोष्टींचा निषेध करण्याचा लोकशाही मार्गानं अधिकार दिलेला आहे.
नातेगोत्याचं हे कुठलीही गोष्ट नसती, अशी ही घटना घडलेली आहे. या मसाजोगचे संतोषजी देशमुख असतील किंवा परभणीचे सोमनाथ
ही जी परिस्थिती आज राज्यामध्ये आहे त्या राज्याच्या परिस्थितीकडे सर्वसामान्य लोकांनी गांभीर्यानं पाहिलं पाहिजे.
सूर्यवंशी, या घटना घडलेल्या आहेत. दोन हजार चौदा पासून ह्या घटना सातत्याने देशात घडत आहेत.
येणाऱ्या पिढ्या जर सुरक्षितपणे राहाव्यात, आपल्या मुलीबाळी सुरक्षित राहाव्यात, आपल्या महिला सुरक्षित राहाव्यात, आपल्या शिक्षणाचे अधिकार सुरक्षित राहावेत, इथल्या सर्वसामान्य लोकांचं जनजीवन सुरक्षित राहावं असं जर आपल्याला सगळ्यांना वाटत असेल तर रस्त्यावर या, एकत्र या, संघटित व्हा, या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये आवाज केला पाहिजे.
आणि आपल्या maharashtraचे गृहमंत्री उर्फ मुख्यमंत्री कायम असं म्हणत असतात की शहरी नक्षलवाद, पण हा राजकीय दहशतवादी नक्षलवाद तुम्ही कधी मिटवणार आहात आणि सर्वसामान्यांना तुम्ही कशा पद्धतीने न्याय देणार आहात?
लोकशाहीमध्ये राज्यकर्ते जर लोकांच्या विरोधामध्ये भूमिका घेत असतील तर लोकांनी राज्यकर्त्यांना त्यांना पाहिजे ती भूमिका घ्यायला लावण्याची ताकद संविधानानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या हातामध्ये दिलेली आहे.
आज धनंजय मुंडेंच्या मामी, महाजनांच्या पत्नी, त्यांनी काल सगळ्या टीव्हीला सांगितलं, अरे तुम्ही नात्याला सोडत नाही, तुम्ही गोत्याला सोडत नाही, पण अशा पद्धतीनं राजकीय दहशतवाद करून सत्ता सत्तेतून पैसा आणि पैशातून मस्ती आणि सर्वसामान्याला वेठीस धरायचं काम या maharashtraत झालेलं आहे.
संघटित होऊन या ठिकाणी याचा मुकाबला आपण केला पाहिजे. आता जर जागे झाला नाही तर पुढच्या काळामध्ये तुमच्या नव्या येणाऱ्या पिढ्यांना जगणं सुद्धा मुश्किल होईल, अशी परिस्थिती आज आपल्या राज्यामध्ये आहे. तेव्हा आता जागे व्हा, शहाणे व्हा, जागे व्हा, निष या वाईट गोष्टींचा निषेध करा, बेकायदेशीर गोष्टींचा निषेध करा आणि आपलं अस्तित्व जाणवून देण्याचं काम इथून पुढच्या काळामध्ये आपण सर्वांनी केलं पाहिजे.
एक maharashtraचा नेता सारखा म्हणतो बाहेरच्या राज्यातले परप्रांतीय आल्यामुळं देशात.
maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.